नंदुरबार प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्याला पन्नास हजाराची लाच घेताना अटक. तक्रारदार यांना नवापूर शहर नगरपालिका मालमत्ता क्रमांक आठशे सव्वीस, सिटी सर्वे क्रमांक सहाशे चोवीस, पंचरत्न शॉपिंग कॉम्प्लेक्स येथे हॉटेल नम्रता सुरू करावयाची असल्याने सदर परिसरात पंच्याहत्तर मीटर अंतरावर बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा असल्याने उत्पादन शुल्क विभागाने एफ एल तीन परवाना देण्यास हरकत घेतली. परंतु सदर शाळा इमारत ही जीर्ण होऊन बंद असल्याने नंदुरबार प्राथमिक शिक्षण विभागाकडून सदर शाळा बंद असलेबाबत प्रमाणपत्र देण्यासाठी तसेच अशरफभाई माजिदभाई लखानी अल्पसंख्याक विकास बहुउद्देशीय संस्था नवापूर या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या गुजराती माध्यमिक विद्यालय नवापूर शाळेची आर टी ई मान्यता वर्धित करण्याचे काम करून दिल्याचे बदल्यात बक्षीस म्हणून असे दोन्ही कामांचे मिळून आलोसे यांनी पन्नास हजाराची मागणी करून दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी पंचसाक्षीदार यांचे समक्ष नंदुरबार प्राथमिक शिक्षणाधिकारी सतीश चौधरी हे त्यांच्या जिल्हा परिषद कार्यालयातील दालनात पन्नास हजार लाच घेताना रंगेहात पकडले असून यातील नंदुरबार प्राथमिक शिक्षण अधिकारी सतीश चौधरी यांच्या विरुद्ध नंदुरबार शहर पोलीस येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे.